Congress चे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्या अडचणी वाढणार असल्याचं दिसून येत आहे, कारण जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी त्यांनी अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. नरेंद्र महाराज स्वतः मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात आज तक्रार दाखल करणार आहे. तर मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा हे नरेंद्र महाराजांसोबत तक्रार दाखल करतील. तर या संदर्भात आता राज्यभरात तीव्र निषेध देखील करण्यात येत आहे. तर पुणे आणि मुंबईमध्ये देखील या संदर्भात आता आंदोलनाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. नरेंद्र महाराजांच्या अनुयायांकडून वडेट्टीवारांविरोधात जाहीर निषेध हा नोंदवण्यात येतोय. या संदर्भात आता मुंबई त्याचबरोबर पुण्यामध्ये देखील जाहीर निषेध नोंदवण्यात येतोय. त्यांच्या या वक्तव्याविरोधात राज्यभरात तीव्र निदर्शनं ही केली जात आहेत. तर मोठ्या संख्येनं त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नागरिक या ठिकाणी दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर पोलिसांचा देखील फौजफाटा या ठिकाणी आंदोलन चिघळू नये यासाठी तैनात करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. नरेंद्र महाराजांच्या अनुयायांकडून वडेट्टीवार यांच्या विरोधात आता जोरदार निदर्शनं ही केली जात आहेत. तर अनुयायी मोठ्या संख्येनं या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात राज्यभरात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या अनुयायांकडून देण्यात आला होता. आणि आता जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचा वडेट्टीवारांचा निषेध नोंदवण्यासाठी आता हे अनुयायी या ठिकाणी आंदोलन करत असल्याचं पाहायला मिळतंय. तर ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. मुंबई त्याचबरोबर पुण्यात देखील आता नरेंद्राचार्य महाराजांच्या अनुयायांकडून वडेट्टीवार यांच्या विरोधात ही निदर्शनं केली जातात. तर मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा हे देखील नरेंद्र महाराजांसोबत तक्रार दाखल करणार आहेत. त्यामुळे विजय वडेट्टीवार यांच्या अडचणीत वाढ होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजांविषयी अपमानास्पद वक्तव्य केलं होतं, त्याचे ही निदर्शनं.